लहानपणापासून मुलांमध्ये अभ्यासाची क्षमता वाढावी, मुलांवर संस्कार व्हावेत आणि सामाजिक एकी, जबाबदारी काय असते याची जाणीव व्हावी यासाठी Kolhapur आत खेळघर सुरू आहेत. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या खेळघरचा आज Kolhapur आत सामुदायिक वाढदिवस साजरा झाला. दोन हजार नऊ पासून Kolhapur आत सुरू झालेल्या खेळघरमध्ये आता दोन हजार दोनशे मुलं आहेत. आपापली शाळा सांभाळून ही मुलं खेळघरमध्ये येतात आणि प्रार्थना, वैज्ञानिक कोडी, क्रीडा स्पर्धा यामध्ये सहभागी होतात. Kolhapur आत सुरू झालेली खेळघराची संकल्पना संपूर्ण राज्यासाठी पथदर्शी आणि अनुकरणीय आहे.
एक गिरकी एक टाळी एक उडी पुढे, खेळता खेळता सारे मिळून पाठ करू पाढे. एक गिरकी एक टाळी एक उडी मागे, रात्री लवकर झोपू होऊ सकाळी जागे.
अगदी गोरगरीब आणि सामान्य घरातील पहिली ते सातवीच्या मुलांसाठी Kolhapur आत खेळघर भरतं. आता तुम्ही म्हणाल, खेळघर म्हणजे काय? तर ही संकल्पनाच भन्नाट आहे. Kolhapur शहराच्या विविध भागात सध्या एकशे एक खेळघर कार्यरत आहेत. मुलांवर चांगले संस्कार व्हावेत, त्यांना चांगली संगत मिळावी यासाठी अगदी अडाणी आणि कष्टकरी पालकही आपल्या मुलांना शाळा सुटल्यानंतर थेट खेळघरमध्ये पाठवतात. समाजात सकारात्मक आणि दीर्घकालीन उपयुक्त उपक्रम राबवणारे नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि पाठबळातून Kolhapur आत ही खेळघर सुरू आहेत. संस्कार आणि संस्कृती रुजवण्यासाठी ही खेळघर यशस्वी ठरली आहेत. दोन हजार नऊमध्ये सुरू झालेल्या खेळघरांमध्ये आता जवळपास दोन हजार दोनशे मुलं आहेत. या सर्व खेळघरांचा सामूहिक वाढदिवस रविवारी साजरा झाला. त्यासाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ अंजली पाटील आवर्जून उपस्थित होत्या. शाळा सुटल्यानंतर पहिली ते सातवीमधील मुलं खेळघरमध्ये येतात आणि रोज दीड तासामध्ये त्यांच्याकडून प्रार्थना, ध्येयगीत म्हणवून घेतलं जातं. अभ्यासाची गोडी लागावी, शाळेच्या अभ्यासातील अडचणी दूर व्हाव्यात, मुलांवर चांगले संस्कार व्हावेत यासाठी श्लोकपठण, क्रीडा स्पर्धा, स्वच्छता प्रबोधन, मैदानी खेळ, दिनविशेष आणि आठवड्यातून एकदा पौष्टिक खाऊ अशी खेळघरची कार्यशैली असते.
या खेळघरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं क्रीडा साहित्य उपलब्ध आहे. त्यामुळं मुलं मनसोक्त खेळतात, अन्य मुलांसमवेत सहजीवन जगतात. समाजात कसं वावरावं, सामाजिक बांधिलकी म्हणजे काय, राष्ट्रवाद आणि देशभक्तीची भावना याबद्दल या खेळघरांमध्ये कृतिशील संस्कार केले जातात. त्यामुळं Kolhapur शहरात सुरू झालेली ही खेळघर म्हणजे लहान मुलांची संस्कार केंद्र बनली आहेत. रविवारी झालेल्या कार्यक्रमात नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि सौ अंजली पाटील यांनी या लहान मुलांचं औक्षण करून प्रत्येक विद्यार्थ्याला एक नवीन ड्रेस भेट स्वरूपात देणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळं मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद अधिकच वाढला. Kolhapur च्या सामाजिक क्षेत्रात नव्या संस्काराचा अंकुर आणि आशेची पालवी देणाऱ्या खेळघरातून लहान मुलांचं तन मन घडवलं जातंय. त्यासाठी खेळघरच्या जुई कुलकर्णी, सुमेधा कुलकर्णी, कविता मोहिते, चित्रा कशाळकर, अपर्णा कुलकर्णी, सारिका रणदिवे, संपदा कांबळे, अश्विनी शिरगावकर यांच्यासह अनेक सुजाण महिला निरपेक्ष भावनेनं काम करतायत. तर राहुल चिकोडे, बीबी यादव, किशोर देशपांडे यांच्यासह अनेकांचे मदतीचे आणि सहकार्याचे हात झटत असतात. त्यामुळंच या खेळघरमधून एक संस्कारी आणि प्रगल्भ पिढी तयार होईल यात शंका नाही.